नमस्कार, मी जितेंद्र वायकर पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. And look who is with me, okay, the handsome personality Sangram Samel माझ्यासोबत आहे. अनेक सिरियलमध्ये आपण संग्रामला पाहिलं आहे आणि सगळ्यांनी या कलाकाराला भरभरून प्रेम दिलेलं आहे. आणि आज याची सुद्धा एक नवीन सिरियल रिलीज होणार आहे, जी पंधरा जानेवारीला ऑलरेडी रिलीज झाली आहे सन मराठीवर. अं, मी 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 खूप जास्त आधीच बोलण्यापेक्षा मी संग्रामला बोलेल की संग्राम, कुठली सिरियल तुझी आहे आणि कधीपासून रिलीज होते, काय झालंय, कसं काय आहे, त्याच्याबद्दल थोडक्यात प्रेक्षकांना सांगशील.
सोमवार ते शनिवार संध्याकाळी सात वाजता सन मराठीवर पंधरा तारखेला आपली मालिका सुरू झाली आहे.
ओके, वा, काय म्हणताय मंडळी, पसंत आहे का मुलगी?
मुलगी पसंत आहे. हीच आहे ती मुलगी.
आयुष्यपद, एवढी सुंदर मुलगी असेल तर कोणाला पसंत नसणार आहे? सगळ्यांनाच पसंत आहे. मुलगी छान आहे म्हणून सिरियल पण छान असणार आहे, याच्यात काहीच डाऊट नाहीये. तर आपण ह्या छान मुलीशी बोलूया की छान मुली, अं, तुझं नाव सांगशील आणि तुझी ही सिरियल कितवी, कुठली, काय आणि तुझ्याबद्दल थोडक्यात सांगशील, कारण माझे जे प्रेक्षक आहेत ना, हे सगळे सगळे म्हणजे सगळे म्हणजे सगळ्याच एज ग्रुप मधले आहेत, पण सगळ्यांना उत्सुकता असतेच की नवीन कलाकार कोणतरी येते, ती इतकी छान कलाकार येते, तर तिच्याबद्दल थोडंसं जाणून घ्यायचं असतं. ओके, सांग तुझ्याबद्दल काय आहे.
नमस्कार, मी kalyani timbhe आणि मुलगी पसंत आहे या मालिकेत माझ्या पात्राचं नाव आहे आराध्या.
ओके,
ते पात्र बदलून येतं आणि ती एका मोटिव्हने तिचं नाव बदलते, जे की आजपासूनच सुरू होणार आहे आणि ती आरा अनुष्का म्हणून त्या सिरियलमध्ये नंतर येते.
अच्छा, थोडक्यात काय की तुम्हाला काही कळणार नाही, मला सुद्धा काही कळणार नाही, कारण मी ती सिरियल अजून पाहिलेली नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही नक्की हे कळायचं असेल ही काय म्हणते तर हाही सिरियल नक्कीच तुम्ही जाऊन पहा. त्याच्यामुळे आत्ता कल्याणीने काय म्हटलेलं हे कळेल, बरोबर की नाही?
हो, करेक्ट.
हो, त्याच्यामुळे <laughs> हो, बघावी लागेल सिरियल त्याच्यासाठी.
बघावी लागेल सिरियल.
तर अं, अं, तुझं नाव त्याच्यामध्ये आराध्य आहे, तुझा काय रोल आहे त्याच्यामध्ये?
आराध्या ही आपल्यातली मुलगी आहे, माझ्यासारखी मुलगी आहे, एका लोअर मिडल क्लास फॅमिलीमधून आलेली आणि तिचे काही सेट व्हॅल्यूज आहेत तिच्या आईवडिलांनी दिलेले, तिच्या अपब्रिंगिंग त्या त्याची एक एक साचा आहे त्याचा, तिचे संस्कार आहेत, तर ते कुठेतरी दुखावले जातात तिच्या फॅमिलीबरोबर.
ओके ओके हं, हं, हं. हं, हं, हं.
यशोधरा सरनाईक म्हणजे आमच्या हर्षदा ताई जे कॅरेक्टर प्ले करतायत, त्या असं काहीतरी करतात की ज्यामुळे तिला आता त्या गोष्टीचा जाब विचारायचा आहे आणि हे जे काही केलंय तिच्याबरोबर ते चुकीचं आहे, हा तिला धडा शिकवायचा आहे.
ओके. हम्म. म्हणजे ही पारिवारिक सिरियल आहे. जे सगळ्या सिरियल असतात त्यापैकी एक वेगळी पारिवारिक सिरियल आहे. हे आता आराध्याने आराध्याने म्हणजे कल्याणीने सांगितलेलं आहे की काय आहे. पण मी समेट तुला विचारणार आहे संग्राम की नक्की ह्या फिल्म या या सिरियलचा जॉनर काय आहे, हा कुठल्या प्रेक्षकांना आवडेल आणि कोणा कोणी हा सिरियल ही सिरियल बघायची, हे जरा थोडे सांगशील.
मला वाटतं या मालिकेत थ्रिल आहे, सस्पेन्स आहे, रोमॅन्स आहे, घरची नाती आहेत, नात्यांची गुंतागुंत आहे, मुलांचं आईवर असलेलं निस्सीम प्रेम आहे, आंधळं प्रेम आहे, खूप भावना आहेत, भावनांचा कल्लोळ आहे.
ग्रेट. येस yes ओके.
त्यामुळे मला वाटतं ही सगळ्या एज ग्रुपची मालिका आहे. एक प्रॉपर मसाला आहे. सासू सूनवाला ड्रामा जरी असला तरी इथे फक्त एक सोशिक सून नाहीये, तर सून सासूला धडा शिकवते.
आहा, वाटतं का तुम्हाला की ही सून जी सासूला धडा शिकू शकते, ही स्वतःच एवढी नाजूक दिसते, ही सासूला काय धडा शिकवणार आहे?
त्यामुळे
पण असं असं म्हणतात की दिसतं तसं नसतं.
येस.
त्याच्यामुळे सगळ्यांनी तयार राहा. आता यांनी सस्पेन्स बोललेला आहे की ही सासूला धडा शिकवते. आपण सासूशी बोलणारच आहोत. आणखीन काय आहे सिरियल मध्ये संग्राम?
आणखीन मला वाटतं उत्तम कलाकार आहेत, काही फ्रेश फेसेस आहेत.
हो, ओके.
जसं आमचा देवेन आहे जो माझ्या मोठ्या भावाचं काम करतो, जुई गोगरी आहे जी त्याची गर्लफ्रेंड दाखवली आहे आणि तो आई नाही म्हणाल्यामुळे तिच्याशी लग्न करू शकत नाही.
हम्म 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 ओके
आणि या दोघी बहिणी आहेत, सो त्या कार ऍक्सिडेंटमध्ये गेल्या आहेत आणि आजच्या एपिसोडमध्ये त्या पुन्हा दिसतात एका वेगळ्या रूपात, की त्या मिडल क्लास आहेत आणि फार श्रीमंत नाही आहेत म्हणून आईनी ते लग्न मोडलेलं आहे.
ओके. अच्छा अच्छा. आतापर्यंत किती एपिसोड झाले त्या सिरियलचे?
मला वाटतं पंधरा तारखेपासून काही सोळा एपिसोड झाले असतील, वीस एपिसोड झाले
वीस एपिसोड.
आतापर्यंत वीस एपिसोड झालेले आहेत या सिरियलचे.
का?
आणि आत्ताच त्यांनी सांगितलेलं आहे, आज तारीख काय? आज पाच तारीख आहे.
हा.
आज आपण पाच फेब्रुवारी आहे आणि आजपासून जर तुम्ही सिरियल बघितली नसेल तर लगेच बघायला सुरुवात करा, कारण आजच आत्ता सांगितलं संग्रामने की त्याच्यामध्ये ट्विस्ट, कहाणी में ट्विस्ट आहे.
आणि उरलेले भाग जे तुमचे मिस झाले ते तुम्हाला सन नेक्स्ट ऍप वरती बघायला मिळतील.
<laughs>
कधी, कुठे?
येस, सन नेक्स्ट ॲपवर तो आपल्याला बघायचा आहे. संग्रामबद्दल एक गोष्ट नक्की सांगणार आहे, संग्राम नेहमीच एक चॉकलेट हिरोच्या त्याच्यामध्ये असतो, कारण आतापर्यंत त्यांनी जेवढे रोल केलेले आहेत, त्याच्यापूर्वी जी कामं केलेली आहेत, मध्यंतरी फक्त तू काहीतरी थोडंसं धार्मिक किंवा मायथॉलॉजिकल केलं तू.
मी आता मागच्याच्या मागच्या वर्षभर छत्रपती राजाराम महाराजांची भूमिका करत होतो ताराराणी या मालिकेत.
हा, ओके.
त्यानंतरचं पुढचं दीड वर्ष सद्गुरू शंकर महाराजांची भूमिका करत होतो.
आणि सुरुवात तुझी कशी होती? सुरुवातीला कुठल्या सिरियल्स केलेल्या आहेत?
सुरुवातीला माझी पहिली मालिका तिसरा डोळा, जेव्हा मी लहान होतो आणि रमेश काका होते भाटकर,
हा, अच्छा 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 अच्छा. हा, अच्छा.
ती माझी पहिली मालिका आहे.
त्याच्यानंतर ऍज अ हिरो तुझी कुठल्या अ, मालिका आल्या?
त्याच्यानंतर चार दिवस सासूचे, पुढचं पाऊल, फिल्म ब्रेव्हार्ट आहे, विकी Welingkar आहे, Sweety Satarkar आहे.
येस. फिल्म्स कुठल्या आहेत? Okay. Yes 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 भरपूर काम केलेलं आहे संग्रामने, कारण संग्रामला सगळेजण ओळखतात. आता आपण बघूया की अं, कल्याणी, तू ही तुझी पहिली सिरियल आहे अं, आणि कशी तुला याच्यामध्ये एंट्री कशी काय मिळाली?
हो.
तुझं सिलेक्शन कसं झालं? कारण अं, जे माझे प्रेक्षक आहेत ना, यांना सुद्धा खूप उत्सुकता असते की यार आम्हाला सुद्धा काम करायची इच्छा आहे किंवा आम्ही सुद्धा ऍक्टर आहोत, आम्ही सुद्धा काम करणार आहोत, तर तुझी एंट्री कशी काय झाली या सिरियलमध्ये?
मी यापूर्वी अनेक मालिकांमध्ये काम केलंय. छोटं मोठं one day, two day, two month, six month.
okay, म्हणजे लीड, Okay, म्हणजे मेन मोठं लीड हे पहिलं काम आहे तुझं.
हो. हो, हे माझं पहिलं काम आहे लीड.
गंमत म्हणजे कल्याणी आणि मी एकत्र काम
ओके.
<chuckles>
केलंय. कल्याणींनी माझ्या बायकोचं काम केलंय ताराराणी मालिकेत.
ताराराणी.
अच्छा.
पण अ, मला वाटतं त्या गोष्टी आपल्या हातात नसतात, की कुठपर्यंत ते त्याचा ट्रॅक असतो त्या कॅरेक्टरचा किंवा ते एक इनिशियल स्ट्रगल, म्हणजे इनिशियल नाही म्हणता येणार, स्ट्रगल नेहमीच असतं,
हाँ हाँ हाँ.
ते लाईफ लॉंग स्ट्रगल आहे.
लाईफ लॉंग स्ट्रगल आहे.
तो ये केमिस्ट्री वहां से शुरू है, अभी तक आगे जा रही है.
<laughs> हो.
<laughs>
तर मी अ, जवळजवळ पाच सहा वर्ष झाली मी खूप प्रयत्नशील असते की नवीन काम करायला मिळू दे.
तू मुंबईतली नाहीयेस, तू कुठली आहेस?
मी मुंबईतली नाहीये. अ, माझं गाव नवापूर, नंदुरबार जिल्ह्यातली मी आहे.
नंदुरबार जिल्ह्यातून एका छोट्या गावातून, एका छोट्या शहरातून येऊन या मुलीने एवढं मोठं अ, यश मिळवलं आहे, याच्यासाठी खरंच तुझं कौतुक आहे, खूप कौतुक आहे तुझं.
Thank you, thank you, thank you, thank you.
आणि मित्रांनो, अ, तुझ्यासारखेच असे खूप अ, अभिनेत्री आहेत, खूप अ, अभिनेते आहेत, त्यांना अशी अपेक्षा आहे. तर हे एक अ, जिद्द कशी काय तुझी, तुला तू कशी काय एवढी डेअरिंग केलीस मुंबईत येऊन एवढं सगळं करण्याची, आणि ही जिद्द काय होती त्याच्या मागचं?
<chuckles> अ, खरं तर
तू लोकांना काय सांगशील? म्हणजे हे मी लोकांसाठी, म्हणजे जे प्रेक्षक जे आहेत आमचे, त्याच्यामध्ये अपकमिंग स्टार सुद्धा आहेत, तर त्यांना तू काय थोडक्यात सांगशील?
मी गंमत सांगू, मी दहावीला असेपर्यंत माझ्या घरात ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही होता. त्याच्या दोन वर्षांनंतर माझे पप्पा खूप स्ट्रिक्ट होते तोपर्यंत, आता ते खूप बदललेत.
ओके. अच्छा.
अकरावी बारावी मी अभ्यासात हुशार असल्यामुळे त्यांच्या प्रचंड अपेक्षा आहे माझ्याकडून होत्या की अभ्यास करायला पाहिजे, हे व्हायला पाहिजे, ते व्हायला पाहिजे.
हम्म. ओके.
मग आपलं एक एक माइंडसेट असतो की सक्सेस म्हणजे काय, तर जॉबला लागा, पैसे कमवा. आणि हे ह्या त्यांच्या माफक अपेक्षा आहे. मला अ, कुठल्याही पेरेंट्सना दोष द्यायचा नाहीये. तर अ, आपण त्या त्या साच्यात अडकलेले असतो.
हम्म.
त्यानंतर मी खूप ऑनेस्टली इथे माझी डिग्री घ्यायला आले होते, <chuckles> शिक्षणासाठी आले होते. मला डान्सची खूप आवड होती.
अच्छा.
तर मला असं वाटतं, what you seek is seeking you. आपण जे शोधतो ना तेही आपल्याला शोधत असतं, तर ते आपल्यात असतं. काही गोष्टी आपण खूप गॉड गिफ्टेड घेऊन येत असतो. अ, मी जेव्हा मी मास्टर्स केलंय फॉरेन्सिक सायन्समधून आणि तोपर्यंत मी जेव्हा हे काम करायला लागले हे छोटं मोठं, त्यावेळी माझ्या घरच्यांनी आधीच मला वॉर्न केलं होतं की हे किती रिअलिस्टिक आहे आणि हे तुला कुठपर्यंत घेऊन जाणार आहे स्वतःला विचार.
हो हो.
तर अ, खूप म्हणजे त्याला खूप पेशन्स लागले आणि मला त्यांना घरी पण सांगायला की माझी हिंमत नव्हती, कारण त्यांच्या काही अपेक्षा होत्या. मी डान्स शिकत होते, मी कथ्थक शिकले. तर अ, ते बाय the time ना होत गेलं या सगळ्या गोष्टीनंतर. मी कॉलेजला असताना थिएटर करायचे, नंतर मी ऑडिशन्स द्यायला सुरू केलं. पण मला मी माझे स्ट्रेंथ्स आणि माझे विकनेसेस हे नेहमी तपासत असते की आता मी कुठे कमी पडते, माझ्यात हे आहे, मग ह्याच्यावर अजून कसं काम करायचंय.
ओके.
तर मी आपल्या इव्हन अपकमिंग जनरेशन, आपल्यात प्रॉब्लेम काय होतो ना, आपल्यात संयम नसतो, आपल्यात मेहनत करण्याची जिद्द खूप असते, पण आपण एक दिवस मेहनत करतो, ती मेहनत अजून एक वर्ष टिकेल का एवढंही आपल्याला माहिती नसतं.
मला असं वाटतं खूप शॉर्ट मध्ये सांगितलेलं आहे कल्याणीने जे काही तिला बोलायचं आहे, पण तिच्या भावना समजण्यासारख्या आहेत.
हो.
कारण तुम्ही जे विचार करताना युनिव्हर्स सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये सपोर्ट करत असतो. थोडक्यात तिने मगाशी सांगितलं की तुम्हाला जे पाहिजे आहे तो विचार जो करता तो पॉझिटिव्ह विचार करा, नक्कीच तुम्ही तिथपर्यंत पोहोचाल.
हो, हो.
Thank you very much, तुम्ही आमच्या या स्टुडिओमध्ये येऊन अ, हे प्रमोशन या ठिकाणी केलं त्याबद्दल तुमचं खूप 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 आभार.
Thank you.
खूप खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून.
आम्हाला
कल्याणी, तुझ्याशी सुद्धा आणि तुझ्याशी सुद्धा. संग्राम, कारण संग्राम आमचा नेहमीच मित्रासारखा आहे. वेनेवर आम्ही कधीही भेटतो तेव्हा संग्राम असा नेहमीच फ्रेश असतो, ऑलवेज फ्रेश. आणि अशी अपेक्षा करूया की जेवढी फ्रेशनेस तुमच्या दोघांमध्ये आहे ना, तेवढीच फ्रेशनेस या सिरियलमध्ये मेंटेन राहील आणि ही सिरियल येणाऱ्या काळामध्ये ही सुपर डुपर हिट होईल.
Thank you so much, thank you.
Thank you very much. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट
कमेंटमध्ये सांगा काय
कमेंटमध्ये सांगा.
हा काय काय वाटतंय, किती छान वाटले हे, मी पण <laughs> फक्त हे नाही.
काय वाटतंय.
ओके, सो नक्की पहा. पंधरा तारखेपासून सुरू झाली आहे सन मराठीवर सिरियल. त्या सिरियलचं नाव आहे.
मुलगी पसंत आहे.
मुलगी पसंत आहे.